हो, आज मेळाव्याचं जरा माहिती सांगा.
आज आठ डिसेंबरला शिर्डीची साईबाबांच्या पावनभूमीत आपण वधूवर मेळावा लावला. पूर्वी आपण दोन हजार तेवीसला लावला. वधूवर मेळावा लावायचं आपलं एवढंच अं, हे का ऑनलाईन जर लग्न जमले बऱ्या प्रकारे फसवणूक होती. या ठिकाणी आपण वधूवर पालक परिचय मेळावा घेतो, जेणेकरून लोक एकूणाला भेटतात, मन मोकळं करतात व चांगल्या प्रकारची सोयरीक आपल्याला भेटते एकाच ठिकाणी. कारण आजच्या काळात अ, प्रवास करणं, लोक व्य व्यवसायामुळं अ, बाहेरगावी राहतात, फिरायला टाईम कमी असतो. सर्वांना एकत्र येऊन खर्च वाचावा, वेळ वाचावा आणि फसवणूक टाळावी यासाठी आपण हा वधूवर मेळावा घेतो व महाराष्ट्रातून आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद भेटला. तीनशे बायोडाटे आले, कमीत कमी हजार ते पंधराशे लोक आज मेळाव्याला येऊन गेले. सर्वांचा भोजनाची व्यवस्था आपण फ्रीमध्ये केली. जर आज कारागिराला पोरगी दिली नाही तर भविष्यात आपली जात इतिहास जमा होऊन जाईल. यासाठी नम्र विनंती आहे की आपल्या समाजात जर स्थळ आलं, तुम्हाला मुलगी द्यावं वाटते तर द्या, नाही नका देऊ, पण तिथपर्यंत जाऊन एकदा खात्री करा. कारण आज पण आपल्या समाजात प्रोफेशनल कोर्स करून बऱ्यापैकी मुलं चांगल्या प्रकारचं नोकरीवाल्यापेक्षा जास्त पैसे कमावतात. ही नम्र विनंती आहे की आपण फोन आले तर अटेंड करा आणि आपल्या द्या नाही तर नका देऊ, पण एकदा समक्ष जाऊन त्यांचे तुम्ही खातरजमा करून घ्या. मुलगा चांगला वाटला तर नक्कीच तुम्ही विचार करा, पण नोकरीवाल्यापेक्षा धंदेवाल्याला मुलगी द्या आणि समाज वाचवा, एवढीच विनंती आहे.